जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध, दशक चौथा, समास आठवा, सख्यभक्ती निरूपण. श्रीराम. मागा झाले निरूपण, सातवे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान आठवी भक्ती श्रीराम. देवासी परमसख्य करावे, प्रेमे प्रीतीने बांधावे. आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे श्रीराम. देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेने रीती. येणे करिता भगवंती सख्य घडे नेमस्त श्रीराम. भक्तिभावाने भजन, निरूपणाने कथा कीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा श्रीराम. आपण तैसेची वर्तावे, आपणासी तेची आवडावे. मनासारिखे होता स्वभावे, सख्य घडे नेमस्त श्रीराम. देवाच्या सख्यत्वा कारणे आपुले सौख्य सोडून देणे, अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे श्रीराम. सांडून आपुले संसार व्यथा, करीत जावी देवाची चिंता. निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या श्रीराम. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा श्रीराम. आपुले अवघेची जावे, परी देवासी सख्य रहावे. ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावे श्रीराम. देव म्हणजे आपुला प्राण, प्राणाशी न करावे निर्वाण. परमप्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे श्रीराम. ऐसे परमसख्य धरिता देवास लागे भक्ताची चिंता. पांडव लाखा जोहरी जळता विवरद्वारे काढिले श्रीराम. देव सख्यत्वे राहे आपणासी, ते तो वर्म आपणाची पासी. आपण वचने बोलावी जैसी तैसी येती पडसादे श्रीराम.
आपण सता अनन्य भावे, देव तत्काळची पावे. आपण त्रास घेता जीवे, देवही त्रासे श्रीराम. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. जैसे जयाचे भजन तैसाची देवही आपण. म्हणून हे अवघे जाण आपणाची पासी श्रीराम. आपुल्या मनासारिखे न घडे, तेने गुणे निष्ठा मोडे. तरी गोष्टी आपणाकडे सहजची आली श्रीराम. मेघ चातकावरी वळेना, तरी चातक पालटेना. चंद्र वेळेसी उगवेना, तरी चकोर अनन्य श्रीराम. ऐसे असावे सख्यत्व, विवेके धरावे सत्व. भगवंतावरील ममत्व सांडूची नये श्रीराम. सखा मानावा भगवंत, माता पिता गण गोत. विद्या लक्ष्मी धनवित्त सकळ परमात्मा श्रीराम. देवा वेगळे कोणी नाही, ऐसे बोलती सर्वही. परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे श्रीराम. म्हणून ऐसे न करावे, सख्य तरी खरेची करावे. अंतरी सुदृढ धरावे परमेश्वरासी श्रीराम. आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे, ऐसे नव्हेत की लक्षणे सख्य भक्तीची श्रीराम. देवाचे जे मनोगत तेचे आपुले उचित, इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की श्रीराम. देवाचे इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे. मग सहजची स्वभावे कृपाळू देव श्रीराम. पाहता देवाचे कृपेसी, मातेची कृपा कायसी. माता वधी बाळकासी विपत्ती काळी श्रीराम. देवे भक्त कोण वधिला, कधी देखिला का ऐकिला. शरणागतास देव जहाला वज्रपंजरो श्रीराम. देव भक्तांचा कैवारी, देव पतितांशी तारी. देव होय सहाकारी अनाथांचा श्रीराम. देवानाथांचा कैपक्षी, नाना संकटापासून रक्षी. धाविन्नलांतर साक्षी गजेंद्रा कारणे श्रीराम.
देवकृपेचा सागरू, देव करुणेचा जळ धरू, देवासी भक्तांचा विसरू पडणार नाही श्रीराम. देवप्रीती राखो जाणे, देवासी करावे साजने, जीव लगे अवघी पिशुने, कामा न येती श्रीराम. सख्य देवाचे तुटेना, प्रीती देवाची विटेना, देव कदा पालटेना, शरणागतासी श्रीराम. म्हणून सख्य देवासी करावे, हितगुज तयास सांगावे, आठवे भक्तीचे जाणावे, लक्षण ऐसे श्रीराम. जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलिला हा विचारू, म्हणून सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरुसी असावा श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सख्यभक्ती नाम समास आठवा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.